यांचा जन्मदिवस आज शिक्षक दिन म्हणून का साजरा केला जातो, या मागचं मी थोडंसं एक त्या मागची थोडीशी जी काही घटनात्मकता आहे ती सांगण्याचा प्रयत्न करतो. बघा, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे 1962 मध्ये राष्ट्रपती या पदावर विराजमान झाले किंवा नियुक्त झाले. राष्ट्रपती पदावर असताना पेशाने ते राष्ट्रपती होण्याच्या अगोदर एक उत्कृष्ट असे शिक्षकही होते आणि त्यांनी त्यांच्या शिक्षण या कारकिर्दीमध्ये छान प्रकारे आणि उत्कृष्टरित्या असे विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये घडवले आणि त्यांचे विद्यार्थी नव्हे त्या क्षेत्रामध्ये कार्यही करत होते. आणि 1962 मध्ये सर्वपल्ली राधाकृष्णन हे राष्ट्रपती असताना त्यांचे विद्यार्थी, आप्तेष्ट, नातेवाईक यांनी सर्वांनी ठरवलं की डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा आपण वाढदिवस साजरा केला पाहिजे आणि तोही एक राष्ट्रपती पुरुष असल्या कारणाने आजचीच परिस्थिती जर आपण बघितली तर छोट्या छोट्या ग्रुपची किंवा संघाचे अध्यक्ष असतील तर डीजे मोठमोठ्याने कार्यक्रम ठेवून त्यांचा वाढदिवस साजरा केला जातो. त्याच पद्धतीने तशाच पद्धतीने त्यांचे जे आप्तेष्ट आणि विद्यार्थी नातेवाईक होते यांनाही असं वाटलं की आपण डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस मोठ्या गाजवाजाने साजरा केला पाहिजे आणि ते त्यांची डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची एक परवानगी घेण्यासाठी त्यांच्याकडे गेले आणि परवानगी मागितल्यास असल्यास मागते वेळेस डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन म्हणाले की माझा वाढदिवस तुम्ही साजरा न करता नाही, फक्त माझा वाढदिवस साजरा करून, कारण ते एक फार उत्कृष्ट असे स्त्रोते आपलं एक विचारवंत होते आणि त्यांच्या विचारात तात्काळ असा विचार आला त्यांच्या डोक्यामध्ये की आपण यांना काय उत्तर दिलं पाहिजे किंवा आपण एक कोणती चांगली अशी एक चांगल्या पद्धतीचा एक शिक्षकांसाठी एक दिवस आपण सुरू केला पाहिजे, तो म्हणजे सर्व शिक्षक दिनांसाठी, सर्व शिक्षकांसाठी एक शिक्षक दिन म्हणून त्यांचा वाढदिवस साजरा करावा असं त्यांनी त्या सर्वच आलेल्या त्यांचे आप्तिष्ट होते, नातेवाईक होते, त्यांना सांगितलं की माझा वाढदिवस तुम्ही शिक्षक दिन म्हणून साजरा करावा आणि तो मला माझा वाढदिवस साजरा केला म्हणून मला फार आनंद होईल. अशा पद्धतीने मग त्यांनी तिथून पुढे ती मोहीमच हाती घेतली की त्यांचा वाढदिवस 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. त्यामुळे त्यामागचा हाच हेतू आहे की या शिक्षक दिनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा वाढदिवस, जन्मदिवस म्हणून शिक्षक दिन साजरा केला जातो. आणि गुरुचं स्मरण आणि गुरुचं चरण स्पर्श करणे म्हणजे एक देवपूजाच आहे, हे तुकाराम महाराज नेहमीच आपल्या अभंगातून सांगत असतात. धन्यवाद. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो.